नमस्कार, तुम्ही पाहत आहात News Station 7 Marathi आणि मी हरुण मुलानी तुमच्यासोबत. महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी शिवराज मोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक फेरबदलामध्ये हा मोठा निर्णय मानला जात आहे. पाहूया खास रिपोर्ट. महाराष्ट्र युवक काँग्रेसमध्ये संघटनात्मक पातळीवर मोठे बदल करण्यात आले असून शिवराज मोरे यांची नवीन प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. हा निर्णय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सूचनेनुसार झाला आहे. दिल्ली येथे युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब आणि राष्ट्रीय प्रभारी कृष्णा अलुवेरू यांच्या उपस्थितीत मोरे यांना अधिकृत नियुक्तीपत्र देण्यात आले. शिवराज मोरे हे याआधी विद्यार्थी काँग्रेसचे दोन वेळा प्रदेशाध्यक्ष राहिले असून युवक काँग्रेसमध्ये देखील त्यांनी सरचिटणीस आणि उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. 3 वर्षापूर्वी युवक काँग्रेसच्या निवडणुकीत त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. एका सामान्य कुटुंबातून येऊन त्यांनी राज्यभर युवकांचे प्रभावी संघटन उभं केलं आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये नवी उमेद निर्माण झाली आहे. नियुक्तीनंतर शिवराज म्हणाले की, काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला आहे. हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी राज्यभर युवक संघटन बळकट करणार आहे आणि काँग्रेसचे विचार गावागावात पोहोचवणार आहे.
माझी आज महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाबद्दल निवड झाली, त्याबद्दल मी माझ्या पक्षाचे नेतृत्व खरगे साहेब, देशाचे नेते राहुलजी गांधी, महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ, युवक काँग्रेसचे अध्यक्ष उदयभानू चिब, आमचे प्रभारी कृष्णाजी, या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये युवक काँग्रेस तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल आणि महाराष्ट्रामध्ये वाढती बेरोजगारी, गुन्हेगारी याच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर चळवळ राबवून युवकांना येणाऱ्या काळामध्ये योग्य ती दिशा देण्याचं काम युवक काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये केलं जाईल.
तर ही होती आजची महत्त्वाची राजकीय घडामोड. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की शिवराज मोरे यांच्या नेतृत्वात युवक काँग्रेस काय नवे बदल घडवून आणत आहे. अधिक अपडेटसाठी पाहत राहा News Station 7 Marathi. नमस्कार.